नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. तर बाजार समिती आहे भद्रावती, आवक झालेली चारशे पन्नास क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास, कमाल दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पस्तीस रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर मिळतोय पाच हजार पाचशे तीस, कमाल दर सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार दोनशे पासष्ट रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली एकशे नऊ क्विंटल, किमान दर सात हजार, कमाल दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली सात हजार क्विंटल, किमान दर सहा हजार, कमाल दर सात हजार पासष्ट आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती सिंदी सेलू, आवक झालेली बाराशे तीस क्विंटल, किमान दर मिळतोय सहा हजार सहाशे, कमाल दर सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती संगमनेर, आवक झालेली एकशे चाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे, कमाल दर सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पुलगाव, आवक झालेली पाच हजार आठशे साठ क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे, कमाल दर सात हजार पस्तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.